मित्रांनो नमस्कार. लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आता जमा होणार आहे. या संदर्भातील जी आर हा राज्य शासनाकडून काढण्यात आला आहे. मित्रांनो, हा हप्ता कधी व कोणाला मिळणार हे पहा व्हिडिओच्या माध्यमातून. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, शासनाकडून काढण्यात आलेल्या जी आरनुसार संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना या अंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत या महिलांना आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ हा घेता येणार नाही आणि तो भेटणार नाही. म्हणजेच ज्या काही निराधार महिलांनी या दोन्ही योजनेचा लाभ घेतला आहे तो आता बंद होणार आहे. त्या महिलांसाठी फक्त एकच योजना, ती म्हणजे संजय गांधी व श्रावणबाळ योजना कार्यरत असेल. बाकी पात्र महिलांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा भेटणार आहे. पुढील तीन ते चार दिवसात नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा तुमच्या बँक खात्यात जमा होईल. परंतु अजूनही कोणी के वाय सी करायची राहिली असेल तर त्यांनी आपली के वाय सी एकतीस डिसेंबर पूर्वी करून घ्यावी. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो, ज्याचा की तुम्हाला फायदा होईल.